की आपल्या साहेबाला, आपल्या पक्षाला, शिंदे साहेबाला आपण फसवता कामा नये, की आपल्याला ही सगळी घडी तयार करा. बांगर साहेब, मी तुम्हाला परत एकदा सांगतो की हिंगोली विधानसभेकडे तुम्ही लक्ष द्या. हिंगोली विधानसभेतले काही इथं माझ्या समोर बसलेले आहेत तालुका प्रमुख, तुम्हाला मी परत विनंती करतो, तुम्हाला काय अडचण असेल मला सांगा, हेमंत भाऊला सांगा, तुम्हाला सर्व ताकद देऊ. तुम्ही आता पळा आणि धावलं पाहिजे. तर ते हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोली विधानसभेमध्ये आपला सेनगाव वीक आहे, हिंगोली तालुका पण वीक आहे. तुमच्याकडे जवळा बाजारात सुद्धा तेवढी संघटना नाहीये, औंढ्याला तेवढी संघटना आहे. औंढ्याला आमदार साहेबांच्या, खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण चांगलं केलं, नगरपालिका, नगरपालिका सगळं आणलं, अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळं आपलं आहे. पण तरी सुद्धा गाफील राहू नका, कारण ही मला वाटते शिंदे साहेबांची लोकसभेच्या निमित्ताने त्यांनी खास सांगितलंय की त्या ठिकाणी शिंदे साहेब बोलले की माझा हेमंत 2,78,000 निवडून आलाय, त्यावेळेला हेमंतची सीट पक्की आहे असं खाजगीमध्ये आपला मुख्यमंत्री म्हणतायत, खाजगीमध्ये मुख्यमंत्री म्हणतायत की माझा आमदार तिथे संतोष बांगर आहे आणि ही सीट माझी एक नंबरला सीट त्यांनी ठेवल्या, म्हणून आपल्याला त्यांचा विश्वासघात करायचा नाही. ठीक आहे, खासदार साहेबांनी या ठिकाणी आपले त्यांच्या भावना व्यक्त करताना बोलले की थोडी माझ्याकडून पण काय चुकी झाली असेल, त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. पण भाऊ, आम्ही तुमचे सर्व कार्यकर्ते आहेत, तुम्हाला निवडून आणण्यासाठी आम्ही 100% काय 1000% सगळे आम्ही प्रयत्न करून तुम्हाला निवडून आणू, नाही. पण इथून पुढे भाऊ तुम्हालाही आता स्वस्त बसता कामा नये. 3 महिन्यात तुम्ही सुद्धा आता पायाला भिंगरी बांधा, तुम्हाला सुद्धा फिरलं पाहिजे, कार्यकर्त्यांचे फोन उचलले पाहिजे, त्यांना काय त्यांची मदत लागते त्यांना केली पाहिजे. तुम्ही हळदीचा प्रकल्प आणला, अनेक प्रकल्प तुम्ही आणलेत, त्याचे श्रीफळ वाढवता वाढवताच आपल्याला आचारसंहिता लागेल, एवढी तुम्ही कामं आणलेत, पण त्या कामाचा प्रचार प्रसार नाही, त्याचं बॅनर नाही. जसं आमचे संतोष बांगर साहेब कळमनुरीमध्ये काम करतात, जातात, रोज हजारो लोकांचे प्रवेश घेतात. काल साहेब उबाठामधले काही लोकांचे त्यांनी प्रवेश घेतले, अनेक लोकांचं रोजच्या रोज काम चालतंय. आमदाराचं कार्यक्षेत्र एक विधानसभा असतं, खासदाराचं कार्यक्षेत्र 11 तालुके असतात, 6 विधानसभा असतात, त्यामुळे लिमिटेशन आहे. तरी पण खासदार आपल्यातला आहे, तुमच्यातला शाखा प्रमुख, नगरसेवक, विरोधी पक्षनेता, आमदार, खासदार इथपर्यंत गेलेले आहेत. आणि इथे माजी महापौर बसले ठाणे जिल्ह्याचे, आपल्या माजी महापौर, सगळे अनुभवी लोक आहेत. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की मी बंद करत मी 8 तारखेला मी परत येतोय. आपल्याला 8, 9 आणि 10 तारखेला 11:30 वाजता माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री येणार आहेत. आपल्याला तुमच्या 4 मतदारसंघातले प्रमुख पदाधिकारी, इथल्या 5 तालुक्यातले साहेब प्रमुख पदाधिकारी, आपल्याला जोरदार मेळावा त्या ठिकाणी शिंदे साहेबांचा करायचा आहे. बाकीच्या गोष्टी साहेब तुम्हाला बोलतील, त्या गोष्टी मी बोलत नाही, एवढंच बोलताना थांबतो. जय.